नमस्कार मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील रिमूव्हल ऑफ ऑडिटर आणि त्याचबरोबर रेम्युनरेशन ऑफ ऑडिटर म्हणजेच लेखापरीक्षकाला काढून टाकण्याची पद्धती आणि लेखापरीक्षकाचे मानधन याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग या विषयाचा आज हा आपला 14वा व्हिडिओ लेक्चर आहे. यापूर्वी आपण 13 व्हिडिओचे लेक्चर आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाची पदच्युती किंवा लेखापरीक्षकाला काढून टाकणे, रिमूव्हल ऑफ ऑडिटर. लेखापरीक्षकाची नेमणूक झाल्यानंतर काही वेळा कंपनीला त्याच्यावर असमाधान असू शकते किंवा त्याच्याकडून काही गैरप्रकार किंवा निष्काळजीपणा झाला असेल तर त्याला पदावरून काढून टाकणे आवश्यक असते. ही प्रक्रिया कंपनी कायदा 2013 कलम 140 मध्ये आपल्याला सांगितली आहे. जर एखाद्या लेखापरीक्षकाचं काम असमाधानकारक असेल किंवा निष्काळजीपणा काम करत असेल तर अशा वेळी त्या लेखापरीक्षकाला कंपनीतून काढून टाकले जाते आणि त्यासाठी कंपनी कायदा 2013 मध्ये कलम 140 या अंतर्गत लेखापरीक्षकाची पदच्युती याची प्रक्रिया दिली आहे. बघा मित्रांनो, लेखापरीक्षक काढून टाकण्याची प्रक्रिया. पहिला आहे संचालक मंडळाचा ठराव. सर्वप्रथम संचालक मंडळाने लेखापरीक्षकाला काढून टाकण्याचा प्रस्ताव मंजूर करावा. ठरावात हे नमूद केले जाते की लेखापरीक्षकाची पदच्युती करायची आहे, त्यानंतर कंपनीने सेंट्रल गव्हर्नमेंटची मंजुरी घ्यावी लागते. बघा मित्रांनो, लगेच मनात आलं आणि अंकेक्षकाला काढून टाकलं असं होत नाही, तर त्यासाठी खूप मोठी प्रक्रिया आहे. त्यासाठी सुरुवातीला कंपनीच्या संचालक मंडळांचा ठराव पास होणं आवश्यक असतं आणि त्यानंतर त्याची मंजुरी घेऊन सेंट्रल गव्हर्नमेंटची मंजुरी घेण्यासाठी त्यांच्याकडे हा ठराव पाठवावा लागतो. त्यानंतर बघा पुढे मित्रांनो, केंद्रीय सरकारकडे अर्ज. हे काही लक्षात ठेवायची गरज नाही. Rule number 7 Companies Audit and Auditors Rules 2014. बघा मित्रांनो, कंपनीने लेखापरीक्षक काढून टाकण्यासाठी फॉर्म, हे काही फॉर्म्स आहेत. फॉर्ममध्ये अर्ज केंद्रीय सरकारकडे करावा. हा अर्ज संचालक मंडळाच्या ठरावानंतर 30 दिवसाच्या आत सादर करावा लागतो. बघा मित्रांनो, ज्यावेळेस संचालक मंडळाचा ठराव पास होतो त्याच्यानंतर पुढील 30 दिवसाच्या आतमध्ये केंद्र सरकारकडे हा अर्ज दाखल करावा लागतो. त्यानंतर केंद्रीय सरकारची मंजुरी. बघा मित्रांनो, सरकार अर्जाचा विचार करून, अर्जाचा योग्य तो अभ्यास करून लेखापरीक्षकाला आपली बाजू मांडण्याची संधी देते. बघा मित्रांनो, केंद्र सरकार लगेच त्याला होकार देत नाही, तर त्यासाठी त्याच्यावर योग्य तो विचार केला जातो आणि संबंधित लेखापरीक्षकाला आपली बाजू मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. जर कारणे योग्य असतील तर सरकार लेखापरीक्षकाला काढून टाकण्यास परवानगी देते आणि जर कारणे मुद्दाम चुकीची दिले गेले असतील तर मग त्यावेळी त्या ऑडिटरला त्या कंपनीमधून काढता येत नाही. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, विशेष ठराव. सरकारची मंजुरी मिळाल्यानंतर कंपनीने 30 दिवसाच्या आत भागधारकांची विशेष सभा बोलवावी. या सभेत लेखापरीक्षक काढून टाकण्यासाठी Special Resolution पारित करावा. विशेष ठरावाला किमान 75% मतदारांची मंजुरी आवश्यक असते. बघा मित्रांनो, पुन्हा जेव्हा केंद्र सरकारकडून मंजुरी मिळते त्याच्यानंतरही पुन्हा एकदा भागधारकांची विशेष सभा आयोजित केली जाते आणि या सभेमध्ये विशेष ठरावाला किमान 75% मतदारांची मंजुरी आवश्यक असते. आणि त्यानंतर पुढे बघा, ठराव पारित झाल्यानंतर कंपनीने या फॉर्ममध्ये ROC कडे तो सादर करावा पुढील 30 दिवसाच्या आतमध्ये. त्यानंतर महत्त्वाची काही कारणे बघा मित्रांनो, लेखापरीक्षक काढून टाकण्याची काही कारणे, काय काय कारणे असू शकतात ज्यामुळं लेखापरीक्षकाला त्याच्या कामावरून, त्या पदावरून काढून टाकले जाते. बघा मित्रांनो, पहिलं महत्त्वाचं कारण आहे लेखापरीक्षक जर निष्काळजीपणा काम करत असेल तर.
हा पहिला मुद्दा आहे. निष्काळजीपणे काम करत असेल किंवा काम असमाधानकारक असेल तर अशा वेळी लेखापरीक्षकाला कामावरून काढून टाकले जाते. किंवा पुढे बघा मित्रांनो, अयोग्य काम करत असेल किंवा चुकीचे काही काम करत असेल आणि हे संचालक मंडळाच्या निदर्शनास आल्यास अशा वेळी लेखापरीक्षकाला कामावरून पदच्युती केली जाते. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, दुसरं कारण आहे भ्रष्टाचार किंवा फसवणुकीत सहभागी असेल तर. बघा मित्रांनो, भ्रष्टाचार करत असेल किंवा कुठल्या तरी अफरातफर किंवा फसवणुकीमध्ये जर लेखापरीक्षक सहभाग असेल तर अशा वेळी त्या लेखापरीक्षकाला कामावरून काढून टाकले जाते. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, कंपनीच्या गुप्त माहितीचा गैरवापर केल्यास, काही गोपनीय माहिती असते कंपनीमध्ये, ती जर गोपनीय माहिती बाहेर कुठल्या तरी दुसऱ्या कंपन्यांना किंवा अधिकाऱ्यांना जर सांगितले असेल आणि हे जर त्या संचालक मंडळाला निदर्शनास आले असेल तर अशा वेळी संबंधित अंकेक्षकाला कामावरून काढून टाकले जाते. गोपनीय माहिती ही गोपनीयच राहावी यासाठी प्रयत्न केले जाते. जर गुप्त माहितीचा गैरवापर झाला असेल तर अशा वेळी त्या लेखापरीक्षकाला कामावरून काढून टाकले जाते. त्यानंतर पुढे बघा, हितसंबंधाचा काही संघर्ष असेल तर अशा वेळी देखील काढून टाकले जाते. पुढे बघा, नियमांचे किंवा कायद्याचे उल्लंघन केले असेल तर. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे, जे काही अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत, जे काही ऑडिटिंग स्टँडर्ड्स आहेत त्या नियमानुसार ऑडिटने आपले कामकाज करावे. जर या नियमांचे या कायद्यांचे पालन केले नाही किंवा ते नियम तोडला असेल किंवा उल्लंघन केला असेल तर अशा वेळी त्या संबंधित लेखापरीक्षकाला कामावरून काढून टाकले जाते. हा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि त्यानंतर शेवटचं आणखी एक कारण आहे बघा मित्रांनो, कंपनी व भागधारकांचा विश्वास गमावल्यास. हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. जर काम करत असताना काही चुका, अफरातफर, फसवणूक किंवा यासारख्या काही गोष्टी केल्या असतील आणि हे कंपनीच्या लक्षात आलं असेल, भागधारकांच्या लक्षात आलं असेल तर अशा वेळेस भागधारक स्वतः त्या कंपनीच्या अंकेक्षकाला काढण्यासाठी ठराव पास करतात. तर त्यामुळे बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाला काढून टाकण्यासाठी जर यापैकी कुठलं कारण असेल तर ते योग्य कारण असू शकतो. त्यानंतर लेखापरीक्षकाचे मानधन याविषयी आता आपण माहिती बघूया. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाचे मानधन, रेम्युनरेशन ऑफ ऑडिटर, जर लेखापरीक्षकाचं मानधन ठरवायचं असेल तर त्यासाठी कंपनी कायदा 2013 कलम 142 मध्ये लेखापरीक्षकाचे मानधन याविषयी माहिती सांगितलेली आहे. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाच्या कामाबद्दल त्याला दिले जाणारे मानधन म्हणजेच रेम्युनरेशन ऑफ ऑडिटर. हे मानधन कंपनीच्या निधीतून दिले जाते आणि ते भागधारकांच्या मंजुरीने निश्चित केले जाते. कायदेशीर तरतूद काय बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाचे मानधन कंपनीच्या सर्वसाधारण सभेत म्हणजे जनरल मीटिंग भागधारकाकडून निश्चित केले जाते किंवा त्याच्याकडून अधिकृत व्यक्ती ठरवते. लेखापरीक्षकाचं मानधन हे कंपनी कायदा 2013 कलम 142 नुसार ठरते आणि त्यासाठी भागधारकांच्या वतीनं त्यांचं मानधन त्यांना दिलं जातं. बघा मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, लेखा परीक्षकाचे मानधन कोण ठरवते? बघा, पहिला लेखापरीक्षक असेल फर्स्ट ऑडिटर, तर त्यासाठी संचालक मंडळ त्याचे मानधन ठरवतात. त्या कंपनीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स म्हणजेच संचालक मंडळ त्यांचे मानधन ठरवतात. पुढील लेखापरीक्षक असतील तर त्यांचं मानधन भागधारक ठरवतात. कंपनीचे शेअर होल्डर्स सर्वसाधारण सभेमध्ये त्यांचं मानधन ठरवतात. आणि त्यानंतर शाखा लेखापरीक्षक असेल तर त्यासाठी त्यांचं मानधन कंपनी आणि मुख्य लेखापरीक्षकाच्या संमतीने त्यांचं मानधन ठरवलं जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी लेखापरीक्षक मानधन व लेखापरीक्षकाला कामावरून काढून टाकण्याची काही कारणे याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त बीकॉमच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. जर मित्रांनो ह्याचे नोट्स तुम्हाला हवे असेल तर आपल्याकडे My Commerce Lab हा टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये नोट्स उपलब्ध होतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.